राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचे पंकजा मुंढे यांच्यावर जोरदार टीकास्त्र. बिलोली तालुक्यातील मांजरा नदीतून होत असलेले अवैध रेती उत्खनन बंद करण्याकरता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. प्रियंका गांधी, रॉबर्ट वाड्रा यांनाही भेटलो, ललित मोदींच्या ट्वीटमुळे कॉंग्रेस अडचणीत. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस साजरा. जलमार्गासाठी केंद्रासमवेत संयुक्त उपक्रम आखावे, नितीन गडकरी. मुखेड शहरात सोने चांदीचा व्यापारी करोडो रुपये घेऊन पसार. भाऊबंदकीमुळेच पंकजा मुंढे अडचणीत, पंकजा मुंढेंना पकडण्यासाठी धनंजय मुंडे हात लावून बसले होते, हे आता सिद्ध झाले. आता बातमीपत्र विस्ताराने. एका दिवसात चोवीस निर्णय घेणं, दोनशे सहा कोटीची कंत्राट देणं गतिमान प्रशासनाचे उदाहरण आहे, अशी कोपरखळी मारत कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी पंकजा मुंढे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. महिला व बाल कल्याण विभागातील घोटाळ्यांवर बोलत असताना अशोकराव चव्हाण यांनी ही टीका केली आहे. एका दिवसात दोनशे सहा कोटीची कंत्राट देणं हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गंभीर असून त्याची चौकशी व्हावी, अन्यथा विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन चालू देणार नाही, असा इशारा अशोक चव्हाण यांनी दिला आहे. सरकारी खरेदी संदर्भात उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या ई टेंडरिंगच्या प्रक्रियेचं उल्लंघन झाल्याचा आरोपही त्यांनी केला. दरम्यान गांधी कुटुंबियांना भेटल्यासंदर्भात ललित मोदींच्या दाव्यावर अशोक चव्हाण यांनी भाष्य करण्याचे टाळले. मात्र ललित मोदींचे आरोप बिनबुडाचे आहेत हे सांगायला ते विसरले नाहीत. बिलोली तालुक्यातील मांजरा नदी पात्रातून एसगी, बेळेगाव व माचनूर या तीनही ठिकाणचे सध्या रेती उत्खनन चालू आहे. या ठिकाणी कंधारचे तालुका तहसीलदार, सध्या बिलोलीचे प्रभारी तहसीलदार हे राजकीय व रेती माफियांचा लग्गा लावून केवळ रेती माफियांच्या कामासाठीच बिलोलीचे प्रभारी तहसीलदार पद मिळवले. हे तहसीलदार नोकरी कमी, रेती माफियासोबत जास्त राहतो व महसुलाचे एन टी भोळे, गिरदावार, म्हात्रे, तोटावार हे सर्वजण शासनाची नोकरी करीत असून देखील हे स्पर्धात्मक रेती माफियांचे काम करतात. कोण अधिकारी येणार, तक्रार कोणाची आली, उपोषणाला कोण बसणार, कोणता कार्यकर्ता किती सक्षम, कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित व पदाधिकारी आहे व त्यांची ताकद किती आहे, हे संपूर्ण माहिती क्षणात रेती माफियांना दिली जाते.
याचे कारण शासनाच्या नोकरीपेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांना आर्थिक मदत मिळते. तेही म्हणेल तेव्हा मौजे एसगीचे गुत्तेदार श्री वेणुगोपाळ मुरली मोहन यांना क्षेत्रफळाचे सर्व नंबर दोनशे तीन मध्ये केवळ चार हजार नऊशे सत्तेचाळीस ब्रास मैलवर रेती उत्खननाला परवानगी आहे. खोली केवळ दीड ते दोन फूट आहे, पण या महाशयांनी संपूर्ण नदी पात्र खरेदी केल्यासारखे चार ते पाच उच्च दर्जाच्या जेसीबी मशीनद्वारे रात्रंदिवस रेती उत्खनन केले आहे. तसेच बिलोलीचे प्रभारी तहसीलदार श्री विजय चव्हाण यांचे मूळ पद कंधार तहसील कार्यालयातील नायब तहसीलदारपदी आहे. बिलोली तहसील कार्यालयात व उपविभागीय कार्यालयात मिळून सहा नायब तहसीलदार असताना देखील केवळ रेती माफियांची सोय व्हावी व त्यांना अडथळा येऊ नये म्हणून स्वतःच्या आर्थिक स्वार्थापोटी राजकीय माणसाला हाताशी धरून शासनाचे महसूल बुडवण्याच्या हेतूने जिल्हाधिकारी कार्यालयामधील आस्थापनाच्या कार्यालयाला मॅनेज करून संगनमत करून बिलोलीचे प्रभारी तहसीलदारपद मिळवले आहे व बिलोली नायब तहसीलदार भोळे, एन एम मंडळ अधिकारी मेत्रे तोटावार व तलाठी बिलोलीकर यांच्या संयुक्त संचाने शासनाचे नोकरदार असूनही केवळ आर्थिक लालचेपोटी कर्तव्यात कसूर करून रेती माफियांचे खाजगी नोकरासारखे काम करीत आहेत. म्हणून या सर्वांची तात्काळ बदली करण्यात यावी व बिलोलीला सक्षम तहसीलदाराची नेमणूक करण्यात यावी व प्रभारी तहसीलदार विजय चव्हाण यांची बिलोलीच्या प्रभारी तहसीलदार म्हणून कोण नियुक्ती केली, का केली याची चौकशी करण्यात यावी. भोळे मंडळ अधिकारी मेहत्रे व तोटावार तलाठी बिलोलीकर यांची तात्काळ बदली करण्यात यावी. मांजरा नदीतील अवैध रेती उत्खनन करणारे जेसीबी जप्त करण्यात यावे. रात्रीचे रेती उत्खनन बंद करण्यात यावे. अवैध झालेल्या रेती उत्खननाचा सार्वजनिक बांधकाम उपविभागाचा सक्षम अभियंत्याच्या संचामार्फत प्रत्यक्ष जायमोक्यावर मोजमाप व चौकशी करून अवैध रेती उत्खननाचा नियमाप्रमाणे संबंधित गुत्तेदाराकडून दंड वसूल करण्यात यावा व जबाबदार असणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यांना कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून शिवाजी लक्ष्मण गादगे, शीलरत्न जाधव, धोंडीबा शिंदे, संजय जाधव, सुरेश जाधव, कपिल नागनीकर हे सर्व धरणे आंदोलनास बसले आहेत. सत्ताधारी भारतीय जनता पक्षासाठी डोकेदुखी ठरलेले ललित मोदी प्रकरण आता काँग्रेसच्याही मानगुटीवर येऊन बसले आहे. इतके दिवस या विषयावर भाजपवर टीका करणाऱ्या काँग्रेसवर शुक्रवारी स्वतःचाच बचाव करण्याची वेळ आली आहे. त्याचे कारण होते ललित मोदी यांनी गुरुवारी रात्री केलेले ट्विट. गेल्या वर्षी आपण प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वड्रा यांची लंडनमध्ये स्वतंत्रपणे भेट घेतल्याचे ट्विट ललित मोदी यांनी केले आहे. लंडनमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये ही भेट झाल्याचे त्यांनी म्हटले आहे. या भेटीवेळी डीएलएफचे व्यवस्थापकीय संचालक टिमी सारना हेही तिथे उपस्थित होते असे त्यांनी म्हटले आहे. ललित मोदी यांच्या या ट्विटमुळे काँग्रेसला बॅकफुटावर जावे लागण्याची शक्यता आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी ललित मोदी यांना केलेली मदत आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचे ललित मोदी सोबत असलेले जवळीकीवरून भाजपच्या या दोन्ही नेत्या वादांच्या भोवऱ्यात सापडले आहेत. काँग्रेसने या दोन्ही नेत्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
त्या पार्श्वभूमीवर ललित मोदी यांच्या नव्या ट्विटमुळे या विषयाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा या दोघांना भेटलो त्यावेळी देशात काँग्रेसची सत्ता होती. त्याचबरोबर या भेटीबद्दल कोणालाही माहिती नसल्याचे ललित मोदी यांनी म्हटले आहे. दरम्यान काँग्रेसने ललित मोदी यांचे सर्व आरोप फेटाळले असून प्रियंका गांधी आणि रॉबर्ट वाड्रा यांनी ललित मोदींना भेटण्याचा प्रश्नच येत नाही असे पक्षाने म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सव्वीस जून दोन हजार पंधरा रोजी आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस मुख्यालय येथे शुक्रवारच्या परेडनंतर प्रतिज्ञा घेऊन आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे अंमली पदार्थ सेवन करू नका, अंमली पदार्थाचे सेवनास विरोध दर्शवा, अंमली पदार्थाच्या सेवनाने जीवन उद्ध्वस्त करू नका, जीवन अनमोल आहे, अंमली पदार्थाचा विरोध करून जीवनाचे रक्षण करा, अंमली पदार्थाबाबत काही माहिती असल्यास कृपया त्वरित पोलिसांना संपर्क करा, दक्ष नागरिक बनून अंमली पदार्थाचे व्यसनाधीन व्यक्तीस व्यसनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करा, मदत आणि माहितीसाठी आपले जवळचे पोलीस स्टेशन किंवा पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावे. अशा प्रकारे जनजागृती व्हावी याकरता बॅनर लावून स्पीकर बसविलेल्या फिरत्या पोलीस वाहनास पोलीस अधीक्षक कार्यालयात सकाळी अकरा वाजता पोलीस अधीक्षक श्री परमजीत सिंह दहिया यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी श्री संदीप डोईफोडे, अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, श्री श्याम घोगे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, संजय चौबे, जनसंपर्क अधिकारी सह मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. देशात जलमार्ग विकसित करण्यासाठी सर्व राज्यांनी केंद्र सरकारबरोबर संयुक्त प्रकल्प योजना आखाव्यात असे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले आहे. केंद्र सरकारसह संयुक्त विद्यमाने जलमार्ग महामंडळे स्थापन करावी असे आपण सर्व राज्यांना सांगितल्याचे गडकरी यांनी एम सी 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 चेंबरने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात स्पष्ट केले आहे. अशा प्रकारची महामंडळे स्थापन करण्यासाठी राज्य सरकारने सव्वीस टक्के समभाग उपलब्ध करावे, उर्वरित समभाग केंद्र सरकार उपलब्ध करून देईल. त्याचप्रमाणे जलमार्गासाठी खाजगी गुंतवणूक करण्याची कोणी तयारी दर्शवली तर त्याचे स्वागतच केले जाईल असेही गडकरी म्हणाले.
माल वाहतूक आणि प्रवासी वाहतूक याचे साधन म्हणून भारतात जलमार्गाचा चीन, फ्रान्स, कोरिया आणि ब्रिटनच्या तुलनेत अत्यंत कमी वापर केला जातो. त्यामुळे एनडीए सरकारने जलवाहतुकीचा प्रश्न गंभीरतेने हाताळण्याचे ठरविले आहे, असेही गडकरी म्हणाले. आतापर्यंत जाहीर करण्यात आलेल्या एकशे एक राष्ट्रीय महामार्गांना मंत्रिमंडळाची मान्यता मिळणे प्रलंबित आहे. युपीए सरकारने केवळ पाच जलमार्ग घोषित केले होते, असेही ते म्हणाले. हल्दिया अलाहाबाद जलमार्गाला जागतिक बँकेकडून चार हजार पाचशे कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मिळाले आहे. जहाज बांधणीचे धोरणही सरकारने तयार केले आहे, असेही ते म्हणाले. मुखेड शहरातील नामांकित असलेल्या एका सोने चांदीचा व्यापारी हा आपल्या कौशल्याची अनेकांना व्याजाचे आमिष दाखवून करोडो रुपयाच्या सोन्याचे दागिने व रकमा घेऊन पसार झाल्याची चर्चा शहर व परिसरात आहे. आश्चर्य म्हणजे लाखोचा व्यवहार करूनही अनेक जण व्यवहार केला नसल्याचा बोलताना दिसत आहेत. बसस्थानकावर एखाद्याचे पाकिट मारले गेले व आरोपीस पकडल्यास त्यास बसस्थानकामध्ये अनेकांकडून मार खात असलेले आपण नेहमीच पाहिलेले आहे. पण करोडो रुपये घेऊन पसार झालेल्या त्या सोन्या चांदीच्या दुकानदाराकडे आपली रक्कम दिल्याचं सांगताना एखादा ग्राहक सुद्धा पाहावयास मिळत नसून तक्रार देणे तर लांबच आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मुखेड शहरातील हेडगेवार चौकातील वास्तव्यास असलेले नामांकित सोने चांदीच्या व्यापाऱ्यांचे नातेवाईक असलेल्या या व्यापाऱ्यांच्या कुटुंबामध्ये तीन भावाचे तीन सोन्याचे दुकाने आहेत. त्यातील एकाचे नामांकित व्यापारी, नोकरदार, अधिकारी तसेच प्रतिष्ठित व्यापाऱ्यांशी घनिष्ठ संबंध होते. यामुळे अनेकांची नेहमीच उठबैस असायची. अनेकांनी आपले लाखो रुपये सोन्याचे दागिने व्याजाने या व्यापाऱ्याकडे ठेवले. सदरील व्यापारी व्याजाच्या रकमा वेळेवर देणे सुरू ठेवले. यामुळे अनेकांनी आपल्या बँकातील रकमा काढून व्याजासाठी सदरील व्यापाऱ्याकडे ठेवले. यामध्ये अनेक प्रतिष्ठित नागरिकांच्या पत्नींनी मध्यस्थी करून आपले दागिने सदरील व्यापाऱ्याकडे ठेवून व्याज घेणे सुरू केले. हा व्याप वाढल्याने त्यांनी दुसरी शाखा महाजन पेठेत उघडली. येणाऱ्या रकमेचा ओघ पाहून प्रत्येक व्हीसी मध्ये गुंतवणूक सुरू केली. हा सर्व व्यवहार सुरू असतानाच अचानक दोन्ही दुकाने चार दिवस बंद होती. या बंद असलेल्या दुकानाकडे पाहून अनेकांनी खरेदीसाठी किंवा कुटुंबासह बाहेरगावी गेले असतील असा निकष काढला. पंधरा वीस दिवस होऊनही दुकान न उघडल्याने अनेकांनी याबाबत चर्चा करण्यास सुरुवात केली असता सदरील व्यापारी हा सर्व दागिन्यासह प्रसार झाल्याचे समजताच त्यांनी परिसरात नातेवाईकांना विचारणा केली असता माहिती नसल्याचे सांगितले. याबाबत संपूर्ण शहरामध्ये चर्चा सुरू आहे. व्यवहार करणाऱ्यांच्या चक्रा दुकानासमोर होऊ लागल्या. शेवटी सदरील व्यापारी पसार झाल्याचे समजताच संबंधित ग्राहक जमा रकमेचा लेखाजोखा काढला. यामध्ये चार कोटीच्या जवळपास रकमा निघाल्याचे समजते. यामध्ये व्यवहार करणारे हे सर्व सामान्यापासून प्रतिष्ठित व्यक्तींसह व्यापाऱ्यांचाही समावेश आहे. सदरील व्यापारी जाताना सर्व बीसींच्या रकमा उचलल्या तसेच असलेली मालमत्ता विकल्याचे समजते. या घटनेमध्ये सदरील व्यापाऱ्याने करोडो रुपयाचा चुना लावून पसार झाला. यामध्ये रकमा असल्यानी सुद्धा आमच्या रकमा नसल्याचे बोलत आहे. याबाबत सदरील व्यापाऱ्याने लिहिलेली चिठ्ठीमुळे असे बोलत असल्याचे समजते. सदरील चिठ्ठीमध्ये माझ्या जीवितास धोका झाल्यास त्यांची जबाबदारी ही व्यवहार करणाऱ्यावर असेल असे लिहिलेले असल्याचा मजकूर असल्याने अनेकांनी आपली रक्कमच नसल्याचे सांगत आहे. या प्रकारामुळे अनेकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अनेकांचे संसार मोडण्याच्या मार्गावर आहेत. रक्कम तर गेलीच, त्याचा त्रास तर आहेच. जर सदरील व्यापाऱ्यांचे बरे वाईट झाल्यास आपले काय होणार या भीतीने अनेक ग्राहक आपल्या रकमा नसल्याचे सांगत असल्याचे समजते. ही पहिलीच घटना आहे की रकमा देऊन सुद्धा रकमा आपल्या नसल्याचे सांगावयाची वेळ आली आहे. येणाऱ्या काळात ग्राहकांना रकमा मिळणार की प्रकरण वेगळे वळण घेणार यासाठी येणाऱ्या दिवसाची वाट पाहावी लागणार आहे, हे मात्र खरे, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर यलकटवार यांनी दिली आहे. दोनशे सहा कोटीच्या घोटाळ्याचं मूळ हे बहीण भावाच्या भांडणात असल्याचं समोर आलं आहे. कारण या घोटाळ्याची पहिली तक्रार पंकजा मुंडेचे चुलत भाऊ धनंजय मुंडे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे मे महिन्यात केली होती. एसीबीच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. धनंजय मुंडे यांच्या तक्रारीनंतर एसीबीनं अहवाल मागितला आणि हा घोटाळा उघड झाला. त्यामुळे आधीपासून सुरू असलेला पंकजा विरुद्ध धनंजय मुंडेचा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. चिक्की घोटाळ्याप्रकरणी पंकजा मुंडे विरोधात कालपासून आंदोलन होत आहेत. मात्र चिक्कीचा हा सगळा घोटाळा म्हणजे मुंडे विरुद्ध मुंडेंचा सामना असल्याचं समोर आलं आहे. खरं तर मागील अनेक दिवसापासून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं वितुष्ट आहे. आता पंकजा मुंडेंना अडचणीत आणणारा घोटाळाही धनंजय मुंडेंनी उघड केला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा बदलण्याची मुदत वाढली, एकतीस डिसेंबर पर्यंत बदला जुन्या नोटा. उत्तर भारतात मुसळधार पाऊस, गुजरातमध्ये बळींची संख्या सत्तर वर. चांगल्या पावसाने भागवली मुंबईकरांची तहान, सर्व धरणे सरासरी चौऱ्याण्णव टक्के भरले. चारधाम यात्रा स्थगित, केदारनाथमध्ये अडकले एक हजार भाविक. हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस निरभ्र आकाश. उद्या दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअस राहील. बहुतांशी ढगाळ वातावरण राहील. आजचे सुविचार: योग्य वेळी धाडस अंगी संचारत नसल्याने भीतीमुळे निम्म्याहून अधिक लोक आपल्या कार्यात कायम अपयशी ठरतात. ओम परमार. नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांचे पंकजा मुंढे यांच्यावर जोरदार टीकास्त्र. बिलोली तालुक्यातील मांजरा नदीतून होत असलेले अवैध रेती उत्खनन बंद करण्याकरता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. प्रियंका गांधी, रॉबर्ट वाड्रा यांनाही भेटलो, ललित मोदींच्या ट्वीटमुळे कॉंग्रेस अडचणीत. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस साजरा. जलमार्गासाठी केंद्रासमवेत संयुक्त उपक्रम आखावे, नितीन गडकरी. मुखेड शहरात सोने चांदीचा व्यापारी करोडो रुपये घेऊन पसार. भाऊबंदकीमुळेच पंकजा मुंढे अडचणीत, पंकजा मुंढेंना पकडण्यासाठी धनंजय मुंडे हात लावून बसले होते, हे आता सिद्ध झाले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.